नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण नाश्ता म्हणून भगर आणि दाण्याची आमटी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटीवर साधारण भगर घेतलेली आहे आणि इकडे त्याच्यात तिप्पट पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण चवीसाठी थोडं मीठ आणि तूप घातलेलं आहे. हे पाणी आपण उकळणार. पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण ती भगर घालणार. आपण भगर छान व्यवस्थित निवडून घ्या. ही छान ढवळायची आणि आता हे गॅसवर शिजवू द्यायची. आता त्याच वेळी आपण दाण्याच्या आमटीची तयारी करणार आहोत. तर ह्या मिक्सरमध्ये साधारणपणे अर्धी पाऊण वाटी आपण दाणे घातलेले आहेत आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. हे आता मिक्सरमध्ये बारीक झाले. आता यात आपण पाणी घालून ते सगळं मिश्रण एकजीव करणार. याप्रमाणे एकजीव झालेलं मिश्रण आहे. हे असं छान ढवळून घ्या. दाणे छान एकजीव झाल्याशिवाय ते आमटी एकजीव होणार नाही आणि त्याशिवाय ती चांगली लागणार नाही, म्हणून हे एकजीव करून घेतलं आपण. बाजूला आपण हे जे भगर ठेवलेली आहे शिजायला, त्याच्यात थोडं पाणी कमी वाटतं, थोडंसं पाणी घातलं. दुसऱ्या याच्यावरती ठेवली, दुसऱ्या गॅसवर, आणि झाकून ठेवली साधारण अर्धवट अशी. दुसऱ्या गॅसवर आपण कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यात फोडणीसाठी म्हणून आपण तूप वापरणार आहोत. आता हे तूप तापलं की नाही आपण बघितलं, थोडं जिरं टाकलं दोन, आणि आता हे तूप तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता आपण जिरे टाकणार आहोत. ही फोडणी जिऱ्याची आहे. बहुतेक भगर उपासाला वापरतात, त्यामुळे जिरं वापरतात ते त्या ठिकाणी. त्यात आता दोन लवंगा टाकल्या आपण आणि दोन लाल मिरच्या टाकल्या वाळलेल्या. दाण्याचं कूट आपण वाळून एकजीव केलेलं होतं पाणी टाकून, ते टाकलं. आपल्याला हवं तेवढं त्यात पाणी घालणार. ते भांडं पूर्ण पाण्याने धुवून घेतलं, तेही त्यात टाकलं. काही वाया घालवायचं नाही. ढवळून घ्यायचं, उकळत ठेवायचं. कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला किती पातळ आमटी हवी आहे, कशी आवडते त्याप्रमाणे.
येण्यासाठी त्यात आपण आमसुलाचं आगळ घालतो. आमसुलं टाकले तरी चालतात, तुम्हाला जे घरी उपलब्ध असेल ते घाला आणि चवीपुरतं मीठ घाला. थोडा आता आपण गूळ घालणार आहोत त्याच्यामध्ये. ढवळत राहायची थोडीफार. आपली भगर शिजते आहे. ढवळत राहते. दाण्याची आमटी करायला फार सोपी आहे आणि चवीला फार सुंदर लागते. आता ह्याचाच घमघमाट सुटलेला आहे. आपण कोथिंबीर घालतो आहोत चवीसाठी. कोथिंबीरीने चव येते आणि दिसायलाही ती छान दिसते. कुठलाही पदार्थ दिसण्यावरही अवलंबून आहे. छान दिसला की आपल्याला आकर्षण वाटून खाण्याची इच्छा होते. हा एक अन्नाचा गुण लक्षात ठेवा. आता आपण थोडी ढवळून बघतो आहोत. भगर शिजायला काही फार वेळ लागत नाही आणि अशी हाताने बघायची ती ढवळायची आणि थोडी हाताने ती चांगली शिजली गेली आहे का नाही हे बघायचं. फूक मारून घ्या, गरम असायला नको जास्ती, शिजलेली आहे. थोडं पाणी घालतो आहोत आपण आणि पुन्हा व्यवस्थित ती ढवळतो आहोत. आणि याच्यावर आता आपण झाकणी ठेवणार आहोत. तशी झालेली आहे. आपल्याला जशी मऊ वाटेल, कशी हवी असेल त्या त्याप्रमाणे आता थोडा ही वाफ दे देणार आहोत आपण आणि तोपर्यंत ती झालेली असेल. आपली आमटी व्हायचं काम चालू आहे. पाय दोन्ही पदार्थ मिळून पंधरा मिनिटंही लागत नाहीत आणि नाश्ता म्हणून हे एरवीसुद्धा खूप छान लागतात. याची चव बघायची आणि कमी जास्ती काय तिखट मीठ असेल त्याप्रमाणे चवीमध्ये थोडासा बदल करायचा. आता ही छान उकळलेली आहे, तयार झालेली आहे. याची कन्सिस्टन्सी पहा. हां, तुम्हाला जेवढी ती जाड किंवा जशी पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता गॅस बारीक करा. ही आपली पूर्ण झालेली आहे. गॅस बंद करणार आहोत आपण. इकडे आता छान आपली भगर तयार झाली. झाकण काढलं आपण. आता ही भगर आपण एका प्लेटमध्ये छान बाउलमध्ये काढून घेतो आहोत. अतिशय सुंदर भगर झालेली आहे. आणि याच्यावर आता आपण दाण्याची आमटी घालणार आहोत.
ही दाण्याची आमटी आपण घालून ह्या आपल्या नाश्त्याची ही प्लेट तयार झाली असं समजा. छान चमचा घ्या आणि ही आपली भगर आणि दाण्याची आमटी अशी प्लेट तयार झाली आहे. याच्यावर आता थोडं तूप घालू चवीसाठी. अतिशय सुंदर सुटसुटीत पंधरा मिनिटात होणारा असा हा चविष्ट नाश्ता आहे. जरूर करून बघा.